आंतरराष्ट्रीय युवा दिनाचे औचित्य साधून युवक युवती यांच्यामध्ये HIV AIDS विषयी जनजागृती व्हावी या उद्देशाने जिल्हा एड्स प्रतिबंध नियंत्रण विभाग, जिल्हा शासकीय सामान्य रुग्णालय रत्नागिरी व उपजिल्हा रुग्णालय दापोली यांच्या संयुक्त विद्यमानाने दापोली येथे आज सकाळी रेड रन मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉन स्पर्धेचे उद्घाटन दापोलीचे उपविभागीय अधिकारी डॉ. विजयकुमार सूर्यवंशी, दापोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश तोरसकर, जिल्हा कार्यक्रम अधिकारी सचिन पाटील, वैद्यकीय अधीक्षक डॉ. पवन सावंत, जेसीआय पदाधिकारी डॉ. सुयोग भागवत, मोहित शिंदे, शिगवण सर, डॉ. माधुरी साठे, प्राध्यापक लाड, प्राध्यापक जालिंदर पाटील, प्राध्यापक गिरमकर तसेच वैद्यकीय अधिकारी, सर्व आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जिल्हा कार्यक्रम अधिकारी सचिन पाटील, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉ. पवन सावंत, डॉ. महेश भागवत, डॉ. Bansode, incharge sister Malekar, NY Jadhav, ICTC समुपदेशक पांडुरंग हुबाले, प्रयोगशाळा तंत्रज्ञ सागर बुरटे, विलास मस्के, सतीश कांबळे तसेच उपजिल्हा रुग्णालय दापोली येथील वैद्यकीय अधिकारी व इतर सर्व कर्मचारी यांनी मेहनत घेतली.